मशिदीत गणपतीची प्रतिष्ठापना, गोटखिंडीत चव्वेचाळीस वर्षांची परंपरा कायम. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या गोटखिंडी तालुका वाळवा येथील झुंजार चौकातील मशिदीत आष्टा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकधोंड यांच्या हस्ते गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. एकोणीसशे ऐंशी पासून गेली चव्वेचाळीस वर्ष येथील हिंदू मुस्लिम ग्रामस्थांनी व न्यू गणेश तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ही परंपरा अखंड जपली आहे. हिंदू मुस्लिम बांधव दररोज एकत्र येऊन गणपतीची आरती करतात, तर हिंदू बांधव मुस्लिमांचा रोजा करीत असतात. गणेशोत्सव काळात मुस्लिम बांधव मांसाहार करीत नाहीत. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मोहरम व गणेशोत्सव एकाच वेळी आली होती. त्यावेळी या मशिदीमध्ये एकाच ठिकाणी गणेश मूर्ती व पंजाची स्थापना करण्यात आली होती. यावर्षी न्यू गणेश तरुण मंडळाने झुंजार चौक ते अमृतेश्वर देवालयापर्यंत आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. गणेशोत्सव काळात दररोज सामाजिक व पौराणिक नाटिका सादर केल्या जाणार आहेत. या मंडळाचे अध्यक्ष गणेश फाळके यांनी सांगितलं की मंडळाने यापूर्वी रक्तदान, वृक्षारोपण, अनेक सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रम राबवले आहेत. या पुढील काळातील ही परंपरा अशीच चालू ठेवण्यात येणार आहे.
एकोणीसशे ऐंशी साली आम्ही हिंदू आणि मुस्लिम समाजाने एकत्र घेऊन हे मंडळ स्थापन केलेलं आहे. असं म्हणतात की एकोणीसशे एकसष्ट साली मोठा पाऊस पडला होता, त्यावेळेला पुण्याचं धरण फुटलं होतं असं म्हणतात. त्यावेळी ह्या गणपती गळलं आणि तेव्हापासून मशिदीमध्ये बसवण्याची प्रथा चालू झाली. त्यानंतर बरेच काल ह्या मशिदीमध्ये गणपती बसला नाही. त्यानंतर आम्ही ऐंशी साली मंडळ स्थापन केलं आणि या ठिकाणी गणपती बसवला. आमचे पहिले मंडळाचे अध्यक्ष होते इलाई पठाण आणि असं प्रत्येक वर्षी आम्ही अध्यक्ष बदलत होतो. आणि ह्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी साली मोहरम आणि गणपती एका एकाच वेळी आलता. त्यावेळेला एका साईडला पंजे म्हणजे आम्ही पीर म्हणतो त्यांना, पंजे पीर एका साईडला बसवली तर मध्ये गणपती होता. आणि त्यानंतर एकोणीसशे अठराला बी मोहरम आणि गणपती एकाच वेळेला आलते. आणि एकोणीसशे चौदा दोन हजार चौदाला बकरीद आलता. त्यावेळेला इथल्या मुस्लिम बांधवांनी असा निर्णय घेतला की आम्ही या वर्षी आम्ही बकरीद साजरी करणार नाही, म्हणजे कुर्बान करणार नाही, फक्त आम्ही नमाज पठण करून आम्ही ईद साजरी करणार आणि गणपती झाल्यानंतर आम्ही कुर्बान करणार, अशी या मुस्लिम बांधवांनी त्यावेळेला निर्णय घेतला. आणि त्यांचा कुठलाही सण असला तर या ठिकाणी आमचे हिंदू बांधव त्यांच्यात जाऊन सण साजरी करतात आणि आमचे दीपावली असो पाडवा असो त्यांचे मुस्लिम बांधव आमच्यात येऊन स सण साजरे करत असतात.
दोन हजार नऊला जे मिरजेला दंगल झाली त्या दंगलीचा परिणाम कसलाही आमच्या गावावर झाला नाही. इथली हिंदू आणि मुस्लिम एकजागी राहत होते, नांदत होते, त्यावेळेला कसलाही परिणाम झाला नाही. या मंडळाचा, ह्या मुस्लिम समाजाचा आदर्श पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण भारतातल्या सर्व हिंदू बांधवांनी आणि मुस्लिम बांधवांनी घ्यावा. आणि आम्ही जसं हिंदू आणि मुस्लिम या ठिकाणी एकत्र नांदत आहे, असं भारतातल्या सर्व हिंदू मुस्लिमांनी जर एकत्र जर नांदलं तर आपला देश अगदी चांगला म्हणजे समाज सुख समाधानी होईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई रिद्धी पार्क, जुना निळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस.
नमस्कार, मी संस्कृती संजय माने. श्री गणरायाच्या आशीर्वादाने आणि छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तासगाव भूमीत मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते.
प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रसिद्ध असलेले व तासगावकरांचे श्रद्धास्थान असलेले श्री श्रींचे हे दोनशे पंचेचाळीसावा रथ उत्सव येथे साजरा होत आहे.
संपर्क प्रमोद बिचुले, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
पेश पुण्याच्या पेशवे दरबारात सरसेनापती म्हणून असलेल्या परशुराम भाऊ पटवर्धन हे.